सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही कमी वेळामध्ये बोलावलं आणि आपण सर्व आले. 29 तारखेला दिल्ली येथे देशव्यापी आंदोलन होतं आहे महिला काँग्रेसचं आणि सर्व राज्यामध्ये 29 तारखेला ज्या जिल्हाध्यक्ष ज्या राज्यातून येणार नाही त्या आपापल्या जिल्ह्यामध्ये करणार आहे. त्याच्यात तीन प्रमुख मागण्या आहेत. तर पहिली मागणी आहे महत्त्वपूर्ण, तीनच्या मागण्यातली पहिली आहे राजनीतिक न्याय. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की 10 वर्ष सत्तेत भाजप होतं, परंतु 10 वर्षामध्ये त्यांना कधीही वाटलं नाही की महिलांना आरक्षण दिलं पाहिजे. परंतु जसे लोकसभेच्या निवडणुका लागल्या त्यांनी आरक्षण लागू केलं आणि नुसतं आरक्षण लागू केलं फक्त, अजूनपर्यंत दिलं नाही. ते एक खोटं आश्वासन आहे हे आम्हाला वाटतं. आणि म्हणून सत्र चालू आहे, पार्लमेंट चालू आहे आणि पार्लमेंट चालू असताना आमची मागणी आहे, आदरणीय सोनियाजींनी सुद्धा, आमचे नेते राहुल गांधींनी सुद्धा पार्लमेंटमध्ये बोलले होते, त्यामध्ये SC महिला असो, ST महिला असो आणि OBCच्या महिला ज्यांच्यावर अन्याय होणार आहे, आम्ही त्यांना मागणी केलेली आहे की त्या सर्वांना त्याच्यामध्ये समाविष्ट केलं पाहिजे. तुम्ही चर्चा करा आणि चर्चा करून SC, ST, OBCच्या महिलांना त्यामध्ये आरक्षण दिलं गेलं पाहिजे. येणाऱ्या विधानसभामध्ये ज्या ज्या राज्यांमध्ये आता इलेक्शन आहे, मग हरियाणा असो, झारखंड असो, महाराष्ट्र असो आणि जम्मू काश्मीर असो, या राज्यांमध्ये इलेक्शन लागू होत आहे. त्या इलेक्शन राज्यांमध्ये यांनी पार्लमेंटमध्ये चर्चा करावी आणि त्या त्या राज्यांमध्ये महिलांना 33% आरक्षण दिलं गेलं पाहिजे, ही प्रमुख मागणी 29 तारखेला आमची राहणार आहे. कारण आरक्षण यांनी जे दिलेलं आहे हे आमचं म्हणणं आहे की इलेक्शन यांनी लोकसभेचं बघितलं होतं आणि यांना वाटलं महिला यांना मतदान करणार नाही, कारण 2014ला यांनी महिलांना चक्क फसवलं होतं. यांच्या लक्षात आलं होतं की महिला आता यांना मतदान करणार नाही, म्हणून काय करावं, तर यांनी हे महिलाला दाखवलेलं गाजर आहे. मात्र आम्ही आता स्वस्थ बसणार नाही, कारण आमची मागणी आहे OBCच्या महिलांवर अन्याय होतोय, SCच्या महिलावर अन्याय होतोय आणि STच्या महिलावर अन्याय होतोय. या सर्वांना न्याय देण्यासाठी देशाची महिला काँग्रेस सरसावली आहे आणि म्हणून ही प्रमुख मागणी घेऊन 29 तारखेला आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करतो. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही, प्रत्येक राज्यामध्ये महिला काँग्रेस आंदोलन करणार आहे. दुसरी मागणी आमची आहे की मोदीजींची गॅरंटी होती की महागाई आम्ही कमी करू आणि महागाई इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की सर्वसामान्य कुटुंबाला घर चालवणं आता कठीण झालं आहे. म्हणून दुसरी आमची राहणार आहे मागणी, महागाईला आवर घाला.
कारण बेरोजगारी वाढलेली आहे आणि त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट परिणाम हा आमच्या महिलांवर होत आहे आणि याच्यामुळे घरेलू हिंसा वाढलेली आहे. घरामध्ये महिलांना इतक्या मोठ्या प्रमाणात हिंसा होते आहे, मुलं बेरोजगार झालेले आहे. आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सर्वसामान्य जे कुटुंब आहे हे रस्त्यावर आलेले आहे आणि मोदीजी सारखं सांगतायत की मोदीजीची गॅरंटी गॅरंटी, आणि ती गॅरंटी विचारण्यासाठी 29 तारखेला महागाईला आवर घाला, हीच आमची दुसरी मागणी राहणार आहे. आणि महालक्ष्मी योजना, महालक्ष्मी योजना जी होती ती काँग्रेसने जाहीर केली होती की वर्षाला 1 लाख रुपये म्हणजे महिन्याला 8,500 रुपये तुम्ही दिले पाहिजे. तर ती जी मागणी आहे ती मागणीसुद्धा 29 तारखेला आम्ही लावून धरणार आहे. तिसरी आहे सामाजिक न्याय व सुरक्षा. जेव्हापासून भाजप सत्तेमध्ये आलेला आहे महिलांवर सगळ्यात जास्त अन्याय होत आहेत. पहिले पर्सेंटेज होतं 27%, आता 32% महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राचा जर आपण आकडा घेतला तर 32% म्हणजे वाढ झालेली आहे. महिलांवर इतकी हिंसा मोठ्या प्रमाणात होते आहे. मोदीची गॅरंटी होती, राजस्थानला सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही जर सत्तेत आलं तर आम्ही 450 रुपये गॅस करू. आज गॅसचे दर किती आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. सर्व उज्ज्वला गॅस योजना त्यांनी सुरू केली होती, उज्ज्वला गॅस सुद्धा आपण भरू शकत नाही. अशा पद्धतीचं एक म्हणजे महिलांना विखळ्यात भाजपाच्या लोकांनी पकडलेलं आहे आणि म्हणून आम्ही त्यांना म्हणतोय महिलावर जी अत्याचाराची वाढ झाली आहे त्याचं एक जिवंत उदाहरण मी तुम्हाला सांगितलं पाहिजे. मध्य प्रदेशमध्ये 2 महिलांना जमिनीच्या मुद्द्याहून, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सर्व पत्रकार आहात, 2 महिलांना जमिनीच्या आत गाडलं. कुठं गेले मुख्यमंत्री, कुठं गेले बेटी बचाव बेटी पढावचा नारा देणारे? म्हणजे अशा पद्धतीने आज मुंबईच्या अध्यक्ष माझ्यासोबत आहे, माझ्या उपाध्यक्ष माझ्यासोबत आहे, माझ्या जनरल सेक्रेटरी आहे. जेव्हा नवी मुंबईला घटना घडली होती आम्ही या ठिकाणी येऊन गेलो. आम्ही प्रसार माध्यमाच्या समोर फारसं राहत नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी अशी हिंसा होते त्या ठिकाणी आम्ही जातो. मध्य प्रदेशला 2 महिला गाडून टाकल्या, नवी मुंबईला असं प्रकरण झालं, ठाणेला 9 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाले. हे सर्व होत असताना मुख्यमंत्री गृहमंत्री गप्प का राहतात, का एक शब्द बोलू शकत नाही? म्हणजे तुम्ही एका ठिकाणी बेटी बचाव बेटी पढाव म्हणता आणि महिलांवर इतक्या मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत आहे तेव्हा तुम्ही गप्प का? विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर आल्यानंतर यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली. मला सांगा, लाडकी यांच्या बहिणी किती लाडायच्या आहे ह्या आपण इलेक्शनमध्ये सगळ्यांनी पाहिलं की यांचे भाऊ बहिणींवर किती प्रेम करतात. एक नाही असे अनेक भाऊ आहे आणि अत्यंत खोटारडे आहे. ही लाडकी बहीण योजना जी सुरू केलेली आहे ही सुद्धा माझ्या मते महिलांना फसवण्यासाठी आहे. त्यांना हे कळून चुकलेलं आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेप्रमाणेच यांना महिला मतदान करणार नाही. यांनी 1500 रुपये महिना सुरू केलेला आहे.
त्यांनी 15 दिवसाचा अवधी दिला होता. त्यांना माहिती होतं की 15 दिवसामध्ये पूर्तता होऊच शकत नाही. त्यांनी तलाठी हे सर्व लोक, ग्रामसेवक सगळे कामाला लावले आणि हे सर्व वर्दळ होत असताना लोकांमध्ये एक चर्चा व्हायला लागली की बाबा ही लाडकी बहीण योजना काय आहे, म्हणजे लोकांमध्ये चर्चेचा विषय झाला पाहिजे एवढंच केलं. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं हे 15 दिवसात पूर्तता होऊ शकत नाही, मग त्यांनी काय केलं, 2 महिन्याचा अवधी दिला. याच्यामध्ये सुद्धा त्यांची हुशारी आहे. 2 महिन्याचा अवधी देण्याचं कारण हे इलेक्शन लागू होतं. इलेक्शन सुरू झाल्यानंतर हे काय सांगतील की आता आचारसंहिता लागली, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरून घेतले म्हणजे महिलांना असा आशा राहील मनामध्ये की आम्हाला पुढं मिळेल, म्हणजे आम्हाला ते मतदान मिळालं पाहिजे. म्हणजे याच्यात सुद्धा खोटं बोलण्यासाठी कितीतरी त्यांच्या आटाटाय चालू आहे. आणि 1500 रुपये महिना म्हटल्यानंतर आज जवळपास 12 कोटी अंदाजे लोक आहे महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये 6 कोटी महिला, त्यामध्ये 3 कोटी महिला पात्र होईल. आणि 3 कोटी महिला पात्र झाल्यानंतर मला वाटते 4500 कोटी रुपये जर तुम्ही, आम्हाला मान्य आहे तुम्ही महिलांना दिलं पाहिजे, आमची सुद्धा मागणी आहे, पण 4500 कोटी रुपये जेव्हा तुम्ही करता तर बजेटमध्ये त्याची तरतूद केली होती का? जेव्हा तुम्ही बजेट सादर केलं त्याच्यामध्ये त्याची तरतूद केली का तुम्ही? तर मग तुम्ही सांगितलं पाहिजे की महिलांसाठी जे बजेट तुम्ही केलं त्या बजेटमध्ये आम्ही 4500 कोटीची तरतूद केली, हे तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं पाहिजे. महिलांचं बजेट येण्याच्या आधीच तुम्ही योजना केली आणि त्या योजनेमध्ये ज्या दिवशी आम्ही बजेट बघत होतो महिलांच्या विषयी कुठं नोकरीच्या बाबतीत किंवा कुठल्याही बजेटच्या बाबतीत कुठल्याही महागाईच्या बाबतीत एक शब्द सुद्धा बोलल्या गेलं नाही. म्हणजे हे बजेट सुद्धा महिलांसाठी नव्हतं. ही जी फसवेगिरी आहे याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. यासाठी देशव्यापी आंदोलन महिला काँग्रेस देशात घेत आहे आणि महाराष्ट्रातून फार मोठ्या संख्येने महिला जात आहेत. आमच्या नवी मुंबईमधून सुद्धा भरपूर महिला त्या ठिकाणी जात आहेत. आमची एकच मागणी राहणार आहे की महिलांना यांनी आतापर्यंत ज्या पद्धतीने पिळवणूक केली या महिलांना न्याय देण्यासाठी देशातीलच नव्हे तर प्रत्येक राज्यातील महिला काँग्रेस आता रस्त्यावर उतरणार आहे. हल्ली काल परवाला एक व्हिडिओ व्हायरल झाला चित्राताई वाघ यांचा. मी काल त्यांना उत्तर सुद्धा दिलं की जेव्हा तुमच्या नवी मुंबईला ही घटना घडली, ठाण्याला ही घटना घडली, 9 वर्षाच्या 8 वर्षाच्या मुलीवर जेव्हा बलात्कार होतो तेव्हा तुम्ही एक शब्द बोलू शकत नाही. पुण्याला एवढी मोठी घटना घडली, तुम्ही एक शब्द बोलू शकत नाही. यांच्या इथे आम्ही येऊन गेलो त्यावर तुम्ही एक शब्द बोलू शकत नाही. आज तुमची लाडकी बहीण योजना आणि यावर तुम्ही बोलायला पुढे येता, कोणाला पोपट म्हणता, कोणाला काय, बरेच ते शब्द आम्ही तर फार संस्कारात वाढलेले आहे काँग्रेसच्या, त्याच्यामुळे आम्हाला ते येत नाही, काहीतरी असे अपशब्द ते बोलतात. तर चित्राताईंना सुद्धा मला सांगायचं आहे की महाराष्ट्रात पोपट कोणाला केलं?
तुम्हाला पोपटाच्या भूमिकेत भाजपाने ठेवलेलं आहे. तुम्ही कधीही महिलांची बाजू घेत नाही, महिलाच्या अत्याचाराच्या विरोधात कधीही तुम्ही पुढे येत नाही, पर्टिक्युलर विषय घेऊन तुम्ही पुढे येता आणि गप्प बसता. तर मला त्यांना विनंती करायची आहे की चित्राताई वाघ, जर महिलांचे असे विषय आले, महागाई इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्याच्यावर जर तुम्ही दोन शब्द बोलला तर निश्चितच महिला म्हणून मी तुमच्या पाठीशी उभी राहील. अन्यथा तुम्हाला बोलण्याचा अधिकारच नाही, तुम्ही बोलूच नाही महिलांवर. तुम्हाला दिलेलं काम तुम्ही केलं पाहिजे. कारण कालचा जो व्हिडिओ आहे आपण सर्वांनी बघितला की नाही मला माहिती नाही, पण तो व्हिडिओ पाहिल्यानंतर खरोखर त्यांची मला क्यू आली आणि म्हणून मी त्यांना सल्ला देते आहे की चित्राताई महिलांच्या विषयावर पुढे या आणि आज ही लाडकी बहीण योजना जी आहे ती चक्क फोल ठरणार आहे, त्याच्याविषयी सुद्धा तुम्ही येऊन व्हिडिओ तयार करा. कारण तुम्ही रस्त्यावर येत नाही, तुम्ही घरातूनच व्हिडिओ तयार करत असता, तर तो एक व्हिडिओ तयार करा आणि महिलांना आश्वासित करा की ही जी योजना आहे तुम्ही 2 महिन्याच्या आत, इलेक्शन होण्याच्या आत ती योजना पूर्ण करा. तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा.
या आंदोलन कुठे असणार आहे?
तालकटोरा स्टेडियमला.
महाराष्ट्रातून किती महिला काँग्रेसच्या ज्या कार्यकर्त्या पदाधिकारी आहेत जाण्याची शक्यता आहे एकूण?
आम्ही टोटल 300 महिला जातो आहे, म्हणजे टोटल जिल्हा अध्यक्ष काही 2-4 ज्यांचा प्रॉब्लेम आहे त्या नाही जाणार, तर त्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करतील आणि प्रदेशच्या जवळपास सर्व पदाधिकारी आम्ही त्या ठिकाणी जातो आहे.
आंदोलन कोणत्या घेराव आंदोलन असेल का फक्त तुम्ही मोर्चा काढणार आहे आणि किंवा लॉंग मार्च काढणार आहे, कशा पद्धतीचं आंदोलन असेल?
नाही, आता काय आंदोलनाची भूमिका जर आत्ताच सांगितली तर कदाचित आम्हाला इथूनच जाऊ देणार नाही, कारण भाजपचे लोक जे आहे त्यांना महिलांची फार भीती वाटते, त्याच्यामुळे त्यांना जर आंदोलनाची भूमिका कळली तर मात्र आम्हाला घरीच घेरून ठेवतील. त्याच्यामुळे आंदोलन त्या ठिकाणी गेल्यावरच कळेल की आम्हाला बघा, आम्हाला भीती नाही आहे, आम्हाला जे काय होईल ते होईल, आम्हाला त्यांनी जेलमध्ये टाकलं तरी चालेल, परंतु मात्र आता महिलांवर जे अत्याचार आणि अन्याय त्यांनी सुरू केलेला आहे ते थांबवण्यासाठी महाराष्ट्रातली नाही देशातली महिला काँग्रेस आता रस्त्यावरच उतरेल.
तर महाराष्ट्र शासन तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एवढं राबवते आणि तुम्ही सांगत की अत्याचार होतात त्या महिलांवर, तुम्ही ह्याच्यामध्ये काय
सांगते ना, लाडकी बहीण योजना जी सुरू केली, मी आत्ताच सांगितलं की जवळपास 12 कोटी लोक, त्यामध्ये 6 कोटी महिला, त्यामध्ये 3 कोटी महिला पात्र होतील आणि 3 कोटी महिलांना 1500 रुपये महिना तुम्ही देता, म्हणजे 4500 कोटी रुपये तुम्ही जेव्हा देता आहात तर त्याचं महिलाच्या बजेटमध्ये तुम्ही नियोजन केलं होतं का? आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगावं, बजेटच्या आधीच त्यांनी ही योजना केली तर मग त्याची तरतूद बजेटमध्ये व्हायला पाहिजे. मग त्या बजेटमध्ये तरतूद केली का? मुख्यमंत्र्यांना मला विचारायचं आहे की जर तुम्ही 1500 रुपये महिना देता आहे, 4500 कोटी रुपये तुम्ही महिलांना देता आहात, याचा अर्थ काय? बजेटमध्ये त्याचं नियोजन पाहिजे की नाही?
तुम्ही जर महिलांच्या बजेटमध्ये त्याचा कुठेही उल्लेख करत नाही, मग ती योजना काय फक्त फोल ठरवासाठी केलेली आहे का तुम्ही? कारण 2 महिन्याची मुदत त्यांनी दिलेली आहे, 2 महिन्यांनी इलेक्शन लागू होईल. इलेक्शन लागू झाल्यानंतर तशी ते सत्तेत येणार नाहीये, कारण महिला त्यांना मतदान करणार नाही. लाडकी बहीण योजना काय अजून कुठली योजना काढली तरी महिलांना माहिती आहे की इलेक्शन तोंडावर आल्यामुळेच त्यांनी हे केलेलं आहे. जसं आरक्षणाचा मुद्दा सांगते की 33% आरक्षण जे आहे ते लोकसभेचं इलेक्शन पाहून दिलं गेलं होतं आणि ते दिल्यानंतर सुद्धा महिलांनी त्यांना मतदान केलं का? कारण महिलांना माहिती आहे हे खोटं बोलतात. देशामध्ये हाहाकार माजलेला आहे आणि देशातली प्रत्येक महिला भाजपाच्या विरोधात भूमिका घेऊन आहे.
हे 50% आरक्षणाचं बिल संसदेत पास झालंय, त्यामुळे आता खोटं बोलण्याचा प्रश्न कुठे येतो?
पास झालं, मान्य आहे, लागू का केलं नाही? का त्याच्यामध्ये एवढ्या अटी शर्ती ठेवलेल्या आहेत त्यांनी?
लागू तर करेल.
आम्हाला SC, ST आणि OBC महिलांचा सुद्धा त्यामध्ये समावेश पाहिजे. त्यांनी काय पाप केलेलं आहे? त्यांना का समाविष्ट करून घेतल्या जात नाही त्यामध्ये? आमची मागणी राहणार आहे. मी सुद्धा OBC प्रवर्गातून येते, काय माझ्यामध्ये काय कमी आहे की मी त्यामध्ये समाविष्ट होऊ नये?
लागू करायचंच ते 2029 पासूनच लागू होईल असं बिल आहे.
बघा, डिलिमिटेशन आणि ह्या सर्व जी प्रोसेस आहे ती किती लेंजी प्रोसेस आहे. त्यांचं गव्हर्नमेंट आहे, 10 वर्ष त्यांचं गव्हर्नमेंट होतं, 10 वर्ष त्यांनी निर्णय घेतला असता तर आतापर्यंत लागू झालं असता. ठीक आहे, लागू व्हायला जर वेळ असेल तर 5 राज्यांमध्ये निवडणुका होत आहे विधानसभेच्या, त्यांनी लागू करावं, चर्चा करावी, लागू करावं 33%. आमचे नेते ज्याप्रमाणे UP मध्ये 40% महिलांना तिकिटा देऊ शकतात, तुम्ही का देऊ शकत नाही? जर तुम्हाला द्यायचंच आहे, तुम्ही देणार आहात ना, तर मग तुम्ही आता ह्या 5 राज्यांमध्ये लागू करा ना 33% महिलांना. कोणी बघितलं पुढे जर समजा तुमचं सरकार येतं नाही येत, आमचं सरकार आलं तर लगेच आम्ही मान्य करू, पण तुम्हाला आरक्षण महिलांना द्यायचंच नाही आहे हे आमचं ठाम मत आहे. आणि तुम्हाला जर द्यायचं असेल तर येणाऱ्या विधानसभामध्ये महाराष्ट्र, झारखंड, जम्मू काश्मीर त्या ठिकाणी तुम्ही आरक्षण लागू केलं पाहिजे.
तुम्ही तिकिटाची विषय घेतला, तुम्ही तरी उमेदवारी तुम्हाला महिला काँग्रेसच्या माध्यमातून राज्यामध्ये जेव्हा विधानसभा निवडणुका असेल तेव्हा महिलांना कितीपर्यंत उमेदवारी मिळण्याची शक्यता तुम्हाला असं वाटतं?
बघा, आम्हाला तर खूप आशा आहे.
तुमच्या पक्षाकडून ना?
हो, आमच्याच पक्ष, आम्हाला तर खूप आशा आहे, पण त्यामध्येही महिला काँग्रेसच्या अशा काही जिल्हाध्यक्ष आहेत आणि काही प्रदेश पदाधिकारी आहे की आम्हाला माहिती आहे त्यांना तिकिटा मिळणार आहे आणि त्या सगळ्या निवडून येणार आहे. कारण लोकसभेमध्ये सुद्धा आपण बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये ज्या महिलांना तिकिटा काँग्रेसने दिल्या त्या सर्वच्या सर्व खासदार झाल्या आहेत आणि फार मोठ्या संख्येने निवडून आल्या, मोठ्या भारी संख्येने निवडून आलेल्या आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रात विधानसभेला सुद्धा महिलांना तिकिटा 100% मिळणार,
त्यात पूनम पाटील यांचं नाव असेल का?
100% असेल, का असणार नाही? त्या लायबल आहे, त्या निवडून आलेल्या आहे, त्यांनी तिकीट मागितली तर त्या 100% आम्ही त्यांना तिकीट देण्याचा पुरेपूर प्रयत्न.
नाही, घोषित पण मागतायत, मग ते शिफारस कुणाची करणार?
बघा, कौशिक म्हणजे मेन काँग्रेसला म्हणता की महिला काँग्रेसला म्हणता?
महिला काँग्रेस.
बघा, आम्ही दोघींचंही नाव त्यामध्ये ठेवू आणि शेवटी पक्षश्रेष्ठी फायनल करत असतात. मी महाराष्ट्राची महिला अध्यक्ष म्हणून मी दोघींचेही नाव त्या ठिकाणी ठेवेल आणि पक्षश्रेष्ठी ज्याला पक्षश्रेष्ठीला वाटेल की जे लायबल आहे त्याला पक्षश्रेष्ठी तिकीट देईल. हिला मिळाली तरी ती काम करेल.
शिफारस करणार का?
100% दोघींची शिफारस करू, का करणार नाही?
ते कौशिक साहेबांबद्दल बोलले.
नाही, मला महिलाबद्दल बोलता कौशिक साहेब की सुदर्शना कौशिक?
कौशिक महिला, कौशिक साहेब आणि कौशिक साहेब,
अच्छा, ओके, स्पष्टीकरण घ्या.
कौशिक साहेब आणि पूनम.
कौशिक साहेब बोलतो, कौशिक मॅडम.
मी महिलांचं प्रतिनिधित्व करते, त्याच्यामुळे महिलांची शिफारस पुरुषांची करायसाठी.